नमस्कार. नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार.
अ, आज सतरा एप्रिल ना, सतरा एप्रिल दोन हजार चोवीस.
हो.
तर फुल टेम्परेचरमधला प्लॉट आहे तुमचा टोमॅटोचा. याला तुम्ही बेसल डोस आपलाच दिला होता, बरोबर ना?
हो, ऑर्गॅनिक.
पूर्ण ऑर्गेनिक. आणि त्याच्यानंतर सीड किट दिली ज्यावेळेस लागवड लागवड क किती दिवसापूर्वीची?
हां, बरोबर. ही लागवड आहे चोवीस दिवसापूर्वीची.
चोवीस दिवसापूर्वीची. तर एकंदरीत तुम्हाला सीड किट दिली, त्याच्यानंतर आपण मायक्रोरायझा दिलं होतं, त्याच्यानंतर डिफेन्स टी आर एक दिलं होतं बुरशीनाशक खालून.
हां, बरोबर. हो.
तर त्याचा रिझल्ट काय जाणवला तुम्हाला?
रिज रिझल्ट असा जाणवला का हां, बाकीच्या तुलनेत आमचा प्लॉट चांगला आहे का?
हां, बाकीच्यांच्या तुलनेत तुमचे प्लॉट कसे, म्हणजे मर वगैरे?
मरवर न मर नाही आहे, एकदम सा सारखा प्लॉट आहे.
हां, बर. आता एवढं टेम्परेचर आहे, बाकीच्यांच्या पानांच्या वाट्या झाल्या होत्या ना, बरोबर ना?
हो हो.
तर आपली पत्ती जर बघितली तर पूर्ण फ्रेश पत्ती एवढ्या फुल टेम्परेचरमध्ये.
फ्रेश पत्ती आहे.
म्हणजे आजचा टायमिंग आता समजा एक सव्वा एक वाजलाय आता, बरोबर?
हो.
तरी म्हणजे फुल टेम्परेचरमध्ये सुद्धा तुमची पत्ती चांगली आहे आणि प्लॉटला ग्रीनरी पण आहे, बरोबर ना?
हो.
म्हणजे एकंदरीत तुम्ही ऑर्गॅनिक ट्रीटमेंट घेऊन समाधानी आहात का?
हो, खूप समाधी समाधानी आहोत.
बरं. इतर म्हणजे तुमच्या मित्रांचे जे प्लॉट आहे ते असे नाही ना, कंडिशन काय आहे त्यांची?
नाही, कंडिशन त्यांची नाही का, मर मर जर जादा आहे.
म्हणजे अजूनही मर होऊ राहिली, तशी आपली मर काहीच नाही ना?
हो हो. नाही.
ठीक आहे, चालेल. ऑर्गॅनिक ट्रीटमेंट घेऊन तुम्ही समाधानी आहे ना?
हो, समाधानी.
ठीक आहे, चालेल. धन्यवाद.